नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती वेळोवेळी शेअर केली जाते, विशेषतः मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं. त्यामुळं जर 2025-26मध्ये जर आपला पाल्य नीट परीक्षा अपेअर असेल किंवा CET दिलेली असेल किंवा नर्सिंगला त्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी आमच्याकडनं पोहोचत राहील. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी शेअर करतोय. बऱ्याचशा आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट्समध्ये मी बघितलं की नर्सिंग ॲडमिशनबद्दल खूप सारी रिक्वायरमेंट किंवा माहितीच्या संदर्भानं माहिती द्या म्हणून कमेंट्स होत्या. तर आज आपला हा व्हिडिओ महाराष्ट्रामध्ये नर्सिंगचे एकूण कॉलेजेस किती आहेत, एकूण गव्हर्नमेंट कॉलेजेसचे सीट्स किती आहेत, प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजच्या सीट्स किती आहेत, यासोबतच एकूण कॉलेजची संख्या आणि एकूण उपलब्ध सीट्स अशा सगळ्या विषयाला धरून हा एक परिपूर्ण नर्सिंगच्या बाबतीतला व्हिडिओ आपण या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नर्सिंगसाठी प्रवेश कसा होतो हे पहिले समजून घ्या. महाराष्ट्रामध्ये 2022 पूर्वीपर्यंत नीट परीक्षेचा जो स्कोअर होता या स्कोअरवर नर्सिंगचे प्रवेश दिले जायचे. 2022मध्ये पहिल्या टप्प्यामध्ये नीटच्या स्कोअरवरच ॲडमिशन झाले, परंतु शासनानं नंतर एक नोटिफिकेशन काढलं आणि मग त्यानंतर जे तर नर्सिंग CET introduce झाली आणि मग तिथून पुढे जे ते नर्सिंगचे ॲडमिशन हे महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून जी नर्सिंग CET परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेचा जो परफॉर्मन्स आहे किंवा जो स्कोअर आहे त्या माध्यमातून नर्सिंगची प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली. 2023-24 ही पुढची 2 वर्ष नर्सिंग CET दिलेल्या मुलांनाच BSc नर्सिंगसाठी ॲडमिशन घेता आलं आणि आता हे चौथं वर्ष आहे की ज्या ठिकाणी जे इथे BSc नर्सिंगची परीक्षा ऑलरेडी महाराष्ट्र CET सेलनं कंडक्ट केली होती आणि त्या परीक्षेचा रिझल्टसुद्धा CET सेलनं जाहीर केलेला आहे. आता 2025-26मध्ये ज्या मुलांनी महाराष्ट्रामध्ये BSc नर्सिंगची परीक्षा दिलेली होती, नर्सिंगचा रिझल्ट आता ऑलरेडी जाहीर झालेला आहे, अशा मुलांना आता नर्सिंगच्या प्रवेशाचे वेध लागलेले आहेत. तर अशा संदर्भानं नेमक्या जागा किती आहेत ते थोडक्यात आपण समजून घेऊया. महाराष्ट्रामध्ये आता सद्यस्थितीमध्ये लास्ट इयरचं जे आपलं ऑफिशियल रेकॉर्ड आहे किंवा ज्याला आपण सीट मॅट्रिक्स म्हणूया, त्या सीट मॅट्रिक्सनुसार महाराष्ट्रामध्ये BSc नर्सिंगच्या साधारण 5 कॉलेजमध्ये 250 सीट्स आहेत. अर्थात त्या कॅटेगरी वाईज डिवाईड होतात, परंतु 5 कॉलेजची जी एकूण संख्या आहे प्रति कॉलेज 50 विद्यार्थी, याप्रमाणे आपल्याला 250 विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी पाहायला मिळते.
साधारण सगळ्या कॉलेजला मिळून जर आपण कॅटेगरी वाईज जर डिवाईड केलं तर पाचही कॉलेजला मिळून SC कॅटेगरीमध्ये 33 जागा आहेत, STमध्ये ते 17 जागा आहेत, VJ कॅटेगरीसाठी 7 जागा आहेत, NT 1साठी 6 जागा आहेत, त्यानंतर NT 2 कॅटेगरीसाठी 9 सीट्स आहेत, NT 3साठी 5 जागा आहेत, OBC कॅटेगरीसाठी 48 सीट्स आहेत, त्यानंतर SEBC कॅटेगरीसाठी 25 जागा आहेत, EWS कॅटेगरीसाठी 25 जागा आहेत आणि ओपन कॅटेगरीसाठी 65 सीट्स आहेत. अशा पद्धतीने इथं 240 जागा आपल्याला उपलब्ध आहेत. हे जे गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेज आहे <clears throat> या ठिकाणी एक्स आर्मी पर्सनचे जे पाल्य असतात त्यांनासुद्धा 10 जागा आहेत. D1 कॅटेगरीमध्ये म्हणजे जे पालक ऑलरेडी रिटायर आहेत, एक्स आर्मी आहेत, त्यांना इथं 5 जागा आहेत आणि जे पालक इन सर्व्हिस आहेत अशा केसमध्ये D2 कॅटेगरीमध्ये 5 सीट्स आहेत. तर अशा मिळून महाराष्ट्रामध्ये 240 प्लस 10 अशा 250 सीट्स या गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेजमध्ये उपलब्ध आहेत. नेमके हे कॉलेज कुठे कुठे आहेत? तर पहिलं कॉलेज जे आहे ते आपल्याला Sir J J group of hospitals, म्हणजे आपण ज्याला government medical college, grand medical college म्हणूया जे जे, तर त्या ठिकाणी जे तर 50 सीट्स आहेत. दुसरं जे कॉलेज आहे college of nursing BJ medical college म्हणजे पुण्याला 50 सीट्स आहेत. त्यानंतर government nursing college GMC Nagpur त्या ठिकाणी 50 सीट्स आहेत. त्यानंतर गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेज म्हणजे कॉलेज ऑफ नर्सिंग GMC Sambhajinagar आणि शेवटचं government college of nursing GMC hospital Nanded. तर अशा पद्धतीनं जे आहे ते या ठिकाणी 250 सीट्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूण प्रायव्हेटचे जे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामध्ये त्याची संख्या प्रचंड मोठी आहे. महाराष्ट्रामध्ये आज मितीला जवळजवळ 173 नर्सिंग कॉलेजेस उपलब्ध आहेत. अर्थात यातले काही इन्स्टिट्यूट ह्या मायनॉरिटी इन्स्टिट्यूट आहे, परंतु आपण ओव्हरऑल जर हिशोब केला तर प्रायव्हेट कॉलेजमध्ये भरपूर सीट्स आहेत. रेग्युलर कॅटेगरी वाईज जे रिझर्वेशन आहे ते प्लस जर मॅनेजमेंटची आपण आकडेवारी काढली तर 9200 जागा ह्या टोटल प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजला उपलब्ध आहे. अर्थात यातल्या 970 सीट्स ह्या मॅनेजमेंट कोटामध्ये आहेत. IQ कोटामध्ये ज्या सीट्स असतात त्याच्यावर कॅटेगरी बेनिफिट नसतं. उर्वरित ज्या जागा असतात त्या ठिकाणी मात्र आपल्याला कॅटेगरी बेनिफिट पाहायला मिळतं. ही जर आकडेवारी आपण विचारात घेतली तर 8230 जागा ह्या महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट नर्सिंग कॉलेज जे आहे, सेमी गव्हर्नमेंटचे नर्सिंग कॉलेज ज्याला म्हणूया आपण, त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि जर ओव्हरऑल जर महाराष्ट्राची नर्सिंग कॉलेजची जी सीट्स कॅपॅसिटी आपण विचारात घेतली तर ती जाते बघा 8480, जवळजवळ 8500. दरवर्षी काही नवीन नर्सिंग कॉलेजेस इंट्रोड्यूस होतात, परंतु जे एक्झिस्टिंग कॉलेजेस आहेत 173 प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजेस प्लस 5 आपले गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेजेस अशी जर टोटल केली तर जवळजवळ 178 कॉलेजमध्ये 8480 जागा या मेरिटद्वारे मुलांच्या परफॉर्मन्सनुसार जे काय त्यांचा परफॉर्मन्स आहे त्यानुसार ह्या महाराष्ट्रामध्ये भरल्या जातील. आता Overall government college plus private nursing college या दोन्ही कॉलेजला मिळून नर्सिंगला त्या त्या कॅटेगरीमध्ये किती सीट्स आहे तेही शॉर्टमध्ये या ठिकाणी सांगतो. D1 D2चं तुम्हाला मी ऑलरेडी म्हटलो की 10 सीट्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर आपण SC कॅटेगरीचा जर विचार केला तर प्रायव्हेट नर्सिंग कॉलेज जे आहे, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंटचे नर्सिंग कॉलेज म्हणूया, कारण सेमी गव्हर्नमेंटच्या नर्सिंग कॉलेजमध्ये सुद्धा सगळ्या कॅटेगरी बेनिफिट्स लागू असतात, फीसचे सगळे फायदे लागू असतात. जर एखाद्या विद्यार्थ्याला कॅटेगरीमधनं ॲडमिशन मिळालं तर त्याला त्याच्या कॅटेगरीची फीसची सवलत त्या ठिकाणी लागू असते. बऱ्याचदा विद्यार्थ्यांना वाटतं की फक्त गव्हर्नमेंट कॉलेजलाच फीसचा बेनिफिट मिळतो, प्रायव्हेटमध्ये मिळत नाही. परंतु मित्रांनो असं नाही आहे. जर आपलं मेरिट बेसिसवर ॲडमिशन झालं, राऊंडमधनं ॲडमिशन झालं, आपल्याकडं रितसर अलॉटमेंट लेटर आपल्याला मिळालं तर त्या ठिकाणी आपल्याला सगळ्या शासकीय सवलती सुविधा लागू असतात. तर एकूण ज्या जागा आहेत ते शॉर्टमध्ये समजूया. SC कॅटेगरीसाठी महाराष्ट्रामध्ये जर 2025-26ला आपण नर्सिंगसाठी ॲडमिशनला जातोय तर 615 जागा गव्हर्नमेंट प्लस प्रायव्हेट जे नर्सिंग कॉलेजेस आहेत अशा दोन्हींचे मिळून 615 सीट्स आहेत. ST कॅटेगरीच्या बाबतीत हा आकडा आहे 326, VJ कॅटेगरीच्या बाबतीत 1143 म्हणजे 143, NT1मध्ये 122, NT2मध्ये 161, NT3 कॅटेगरीमध्ये 94, OBCमध्ये प्रचंड जागा आहेत, 897 सीट्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. SEBC कॅटेगरीमध्ये सुद्धा 819 जागा उपलब्ध आहेत. EWS कॅटेगरीमध्ये जवळजवळ 821 जागा त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणजे काय, तर मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये EWSचं आरक्षण नाही आहे, परंतु नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजलासुद्धा EWSच्या सीट्स दिलेल्या आहेत आणि त्याची संख्या आहे 796 प्लस गव्हर्नमेंटमध्ये असलेल्या 25 म्हणजे 821 जागा आपल्याला प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट नर्सिंगमध्ये मिळून EWS कोट्यासाठी उपलब्ध आहेत. आणि फायनली जो कोटा आहे तो म्हणजे ओपन कोटा. तो ओपन कॅटेगरीमध्ये प्रचंड जागा आहेत. नर्सिंगच्या प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजमध्ये 4407 आणि गव्हर्नमेंटच्या 65 अशा जवळजवळ 4472 जागा ह्या प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेजमध्ये महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहेत. याशिवाय मॅनेजमेंट कोट्यामध्ये जर कोणाला नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ IQ Kota ज्याला म्हणूया आपण, त्या ठिकाणी 970 जागा उपलब्ध आहेत. परंतु IQ Kota थोडासा आपण बाजूला ठेवूया, कारण IQ कोटामध्ये कॅटेगरी बेनिफिट नसतात, फीसचे फायदे नसतात. तो थोडासा जर बाजूला ठेवला आपण तर गव्हर्नमेंट प्लस प्रायव्हेट नर्सिंग कॉलेजेसच्या एकूण जागा ज्या की सर्वसामान्य विद्यार्थ्यांना मेरिटवर उपलब्ध आहेत त्याची संख्या 8230 प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंटच्या 250, अर्थात D1 D2च्या त्यामध्ये 10 आहेत. तर असा जर विचार केला सगळा तर 8480 जागा ह्या महाराष्ट्रामध्ये नर्सिंगच्या प्रवेशासाठी उपलब्ध आहे. आता हे झालं ओव्हरऑल जी आपल्याला उपलब्ध संख्या आहे त्या संदर्भाने. अजून एक शॉर्टमध्ये काही गोष्टी ॲड करतो. नर्सिंगमध्ये खरंच करिअर आहे का, त्यामध्ये आपलं चांगलं करिअर होऊ शकतं का, तर याबद्दल अगदी एक मिनिट बोलणार आहे. बघा, नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना खरं म्हणजे नर्सिंग कोण करतं की ज्याला इमिजिएट इन्कम सोर्स पाहिजे किंवा ज्याच्यावर जबाबदारी आहे, ज्याला इकडं इतर परीक्षेमध्ये चांगले गुण मिळालेले नाही आहे परंतु BSc नर्सिंगची परीक्षा दिली आहे, त्या ठिकाणी बऱ्यापैकी स्कोर आहे, तर असे मुलं मोस्टली BSc नर्सिंगला जातात. BSc नर्सिंगमध्ये हमखास जॉब मिळणारा हा कोर्स आहे. BSc nursing झालेला नॉर्मली कुणीही खाली राहत नाही. कुठल्या तरी हॉस्पिटलला, प्रायव्हेट हॉस्पिटल असेल, कुठलंही क्लिनिक असेल, त्या ठिकाणी त्यांना तात्काळ जॉब मिळतो. अशा विद्यार्थ्यांनी जर चांगल्या मेडिकल कॉलेजला वगैरे कुठे जागा निघाला तिथं अर्ज केले, तिथे यांची रिक्वायरमेंट असते. मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांची, नर्सिंग झालेल्या मुलांची रिक्वायरमेंट असते. याशिवाय शासनाच्या सुद्धा जागा निघतात. शासनाचे खूप सारे उपक्रम आहेत. जिल्हा रुग्णालय आहे, शासकीय मेडिकल कॉलेजेस असतात, त्यानंतर शासकीय हॉस्पिटल आहेत, पब्लिक हेल्थ सेंटर आहेत. अशा कुठल्याही स्तरावर जेव्हा जागा निघतात त्या ठिकाणी जर आपण अर्ज प्रक्रिया केली आणि जर त्या ठिकाणी आपलं सिलेक्शन झालं तर पूर्ण लाईफ आपलं बदलू शकतं. म्हणजे शासनाच्या सेवेतसुद्धा जॉब मिळण्याची संधी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची संधी अशी आहे, जर आपण एखाद्या टॉपमोस्ट हॉस्पिटलमध्ये जॉब केला, 4-5 वर्षाचा एक्सपिरियन्स घेतला, तर अशा एकदम चांगल्या विद्यार्थ्यांना बाहेरच्या देशामध्ये सुद्धा प्रचंड मागणी आहे, कारण हा सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये येणारा विषय आहे. या नर्सिंग झालेल्या विद्यार्थ्यांना विशेषतः UAE म्हणजे दुबई वगैरे ज्याला आपण म्हणूया किंवा इतर बरेचसे देश आहेत, अशा ठिकाणी प्रचंड मागणी आहे किंवा त्यांना खूप चांगले पॅकेजेस भेटतात आणि जॉबही मिळतात. सो थोडक्यात BSc nursing बऱ्याचदा आपल्याला बघायला वाटतं की छोटासा कोर्स वगैरे, असं नाही आहे. BSc नर्सिंगचं जो करिक्युलम आहे हा अतिशय डिफिकल्ट आहे, म्हणजे अवघड म्हणता नाही येणार, परंतु त्याचा दर्जा खूप चांगला आहे. BSc nursing झालेल्या मुलांना चांगलं नॉलेज असतं आणि ते अगदी डॉक्टरांच्या सोबत ऑपरेशन थिएटरमध्ये पेशंटचे जेव्हा मोठे मोठे ऑपरेशन्स होतात त्या ठिकाणी सुद्धा असिस्ट करतात. सो BSc nursing खऱ्या अर्थानं म्हणजे अगदी कमी वर्षामध्ये चांगलं शिक्षण प्लस लगेचच जॉबची हमी अशा पद्धतीचा हा कोर्स आहे. आपल्यापैकी कुणीही BSc नर्सिंगची परीक्षा दिली असेल तर आपण BSc नर्सिंगच्या या वर्षीच्या प्रवेश प्रक्रियेत नक्की भाग घ्या आणि BSc नर्सिंगच्या कोर्सला आपल्याला ॲडमिशन मिळत असेल तर आपण नक्की ॲडमिशन घ्या. अर्थात चांगल्यात चांगलं कॉलेज कसं मिळेल यासाठी मात्र आपण नक्की प्रयत्न करा. ही महत्त्वाची माहिती आपल्याला कशी वाटली नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा, गरजू मुलांना शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.